भर पावसातही स्वातंत्र्याचा जल्लोष. जैनाचार्य श्री शिवमुनी गुरुकुल Kedgaon येथे उत्साहपूर्ण सोहळा. देशप्रेम, एकता आणि संस्कार यांचा सुंदर संगम गुरुकुलात पंधरा ऑगस्ट रोजी अनुभवायला मिळाला. पावसाची तमा न बाळगता जैनाचार्य श्री शिवमुनी गुरुकुल Kedgaon येथे स्वातंत्र्य दिनाचा सोहळा अत्यंत दिमाखात आणि भावपूर्ण वातावरणात पार पडला. विद्यार्थ्यांपासून ते पालकांपर्यंत तसेच शिक्षक वर्ग व कर्मचाऱ्यांपर्यंत सर्वांनी या राष्ट्रीय सोहळ्यात मनःपूर्वक सहभाग घेतला. गुरुकुलात स्वातंत्र्य दिनाचा प्रारंभ एक वेगळ्या आणि हृदयाला भिडणाऱ्या पद्धतीने झाला. आनंद कटारिया यांच्या संकल्पनेतून राबविण्यात आलेल्या विशेष उपक्रमानुसार देशासाठी सेवा केलेल्या माजी सैनिक पालकांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी उपस्थितांनी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणा देत वातावरण दणाणून सोडले. कार्यक्रमादरम्यान वातावरणात सतत रिमझिम पाऊस पडत होता, तरीही कोणाच्याही चेहऱ्यावर थकवा किंवा अडथळ्याची भावना नव्हती. उलट पावसाच्या सरींनी या सोहळ्याला एक वेगळाच आत्मीयतेचा रंग दिला. विद्यार्थ्यांनी ओले कपडे आणि थंड वातावरणातही आपली सादरीकरणे पूर्ण जोशात पार पाडली. जैनाचार्य श्री शिवमुनी गुरुकुलाचा हा कार्यक्रम फक्त उत्सवापुरताच मर्यादित न राहता एकतेचा, शिस्तीचा आणि देशभक्तीचा जिवंत संदेश घेऊन संपन्न झाला. शिक्षक वर्ग, कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक या साऱ्यांच्या एकत्रित सहभागातून गुरुकुलातील सुसंस्कारित वातावरणाची जाणीव स्पष्ट झाली. पावसाच्या सरी, तिरंगा फडकवणारा वारा आणि जय हिंदच्या घोषणांनी गुरुकुलाचा परिसर भारावून गेला.
आपल्या भारत देशाचा स्वातंत्र्य दिन आहे. आपला भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला इंग्रजांच्या गुलामीतून मुक्त झाला. या दिवशी आपण शूर स्वातंत्र्य सैनिकांना वंदन करतो. महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, मंगल पांडे यांसारखे अनेको स्वातंत्र्य सैनिकांच्या बलिदानामुळे आज आपण स्वतंत्र भारतात मुक्तपणे श्वास घेत आहोत. देशभक्तीच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. देशभक्तीच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आपण. कुणी विचारल्यावर गर्वाने सांगतो भारतीय आहोत आपण. कुणी विचारल्यावर गर्वाने सांगतो भारतीय आहोत आपण. आज सलाम आहे त्या शूरवीरांना ज्यांच्यामुळे आज हा दिवस पाहिला. आज सलाम आहे त्या शूरवीरांना ज्यांच्यामुळे हा दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मलेल्या शूरवीरांमुळे हा देश अखंड राहिला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. नतमस्तक मी त्या
अपना जमीन अपना वतन, अपना जमीर अपना वतन, भारत माता की.
हा, चलो, नर्सरी क्लास आणि एल के जी क्लासचे पॅरेंट्स पुढे या. हे पुढे सारखा सगळे मुलं, कम फॉरवर्ड. हा, आता पालक सगळे मागे सारखा, फक्त जायला रस्ता.
My name is Kadambari Adina Dhangude. Today I am speak a few words about IndependenceDay. At first, I wish you all a very happy IndependenceDay. Friends, as we all know that fifteenth August is a day of honor and pride for every Indian. Our uh, on this day, nineteen forty-seven, India got independence from British rule. Our freedom fighter like Mahatma Gandhi, Pandit Jawaharlal Nehru, Bhagat Singh, Mangal Pandey, Lokmanya Tilak, Rani Lakshmibai and many others devoted their